Hi friends, मी मृणालिनी बेंद्रे. आज मी आलेली आहे Nandura या गावामध्ये. Nandura गावात विशाल भोजनालय अतिशय प्रसिद्ध आहे आणि हे ना अगदी स्टेशनच्या समोरच आहे. आज आहे गुरुवार, बाबांचा वार, आणि या वारी आज आपल्याला खायला मिळते मस्त Bharit-poori. आता हे जे भरीत आहे ते कोणत्या वांग्याचं आहे, कसं बनतं आणि विदर्भ स्टाईल बनतं, कसं बनतं हे आज आपल्याला बघायचंय. चला तर मग तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत बाळू गणोदे साहेब. नमस्ते.
नमस्कार.
विशाल भोजनालयाचे मालक. आज यांच्याकडे गुरुवारी स्पेशल भरीत पुरीचा मेनू असतो, बरोबर ना?
हा, बरोबर. दर गुरुवारी आमच्याकडे भरीत, भाकरी, पुरी आणि ठेचा यांचे जेवण 100 रुपये थालीप्रमाणे मिळते.
अच्छा, 100 रुपयात काय अनलिमिटेड की किती खा?
अनलिमिटेड, कितीही खा.
आणि मग समजा मला पुरी खायची आहे आणि मग मला भाकरी पण खावीशी वाटते, दोन्ही पण मिळणार?
हा, दोन्ही पण मिळणार. हा, दोन्ही पण, जे तुम्हाला हवं असेल ते मिळेल.
अरे किती छान सोय आहे, दोन्ही मिळू शकतं. फक्त 100 रुपये दिले, पोटभर भरीत भाकरीचा आनंद घ्यायचा. आम्हाला दाखवणार?
हा, चला दाखवतो तुम्हाला.
भरितासाठी लागते कांद्याची पात आणि भरपूर मिरची. तर रमेश पावसकर कांद्याची पात साफ करून घेत आहेत आणि विजय भोगळे दादा सगळी मिरची साफ करून घेत आहेत. भरतासाठी लागतात वांगी आणि ही वांगी कोणती पण घेऊन चालत नाही, त्यासाठी ही वांगी खास जळगाववरनं आणली जातात. बघा कशी अशी मऊ मऊ आहेत आणि मोठी पांढरी शुभ्र, म्हणजे पांढरी आणि हिरवी अशी वांगी आहेत. रेखाताई नमस्ते, तुम्हाला ओळख करून देते. या आहेत रेखाताई केदार. आता या वांगी कापायला सुरुवात करतायत. कशी करायची?
ही पहिला देठ कापून घ्यायचा, याचे चार भाग करायचे.
हा हा, अच्छा, अशा पद्धतीने ही सगळी वांगी आपण कापून घेऊया. इकडे वांगी कापून होत आहेत आणि रमेश भाऊ इथे मिरची कापून घेत आहेत. Buldhana जिल्ह्यातला Nandura हे जरी विदर्भात असलं तरी जळगाव इथं फक्त 125 किलोमीटर दूर आहे. त्याच्यामुळे ही जी खास भरताची वांगी आहेत ना, ती इथे सहज मिळतात. आता दस्तूर खुद्द मालकच गणोदे साहेब कांद्याची पात कापून घेत आहेत.
तुम्ही नेहमी कापता काही?
हा हो, नेहमी भरितासाठी लागण्यासाठी नेहमी कापणार.
अच्छा, आणि भरताला लागतेच?
हो.
त्याशिवाय भरताला चव नाही.
नाही, 3 किलो कांदे भरतासाठी लागतात आणि ते पण सुद्धा पातीचे हिरव्या.
हा. अच्छा, हिरव्या पातीच्याच लागतो.
हा, बारीक.
बारीक घ्यायची. वांगी आपली कापून झालेली आहेत, आता ती तळण्यासाठी तयार आहे. तेव्हा ही वांगी आपण तळून घेऊया. मला एक प्रश्न विचारायचा आहे की काही ठिकाणी वांगी भाजून करतात, त्याचं भरीत बनवलं जातं, मग तुम्ही तळून का करता?
हा, विचारत आहे. बरोबर. या वांग्यामध्ये कापायची एक पद्धत अशी आहे, याच्यात काही किडा किटकूल किंवा अळीचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे हे वांगे स्वच्छ कापून आम्ही तळतो आणि याच्यात काही जाण्याची शक्यता नसते.
आणि काय असल्या तरी तुम्ही काढून टाक, म्हणून ते तुम्ही तळून करता.
थोडी असल्या तरी आम्ही काढून घेतो कापता कापता, म्हणून तळून करतो. तेल जे तापलेलं आहे ते आता वांगे टाकूया.
हो हो. जसजशी वांगी तेलात होत आहेत तसतसा त्यांचा रंग बदलतोय. एकदम खरपूस लाल रंग आलाय. किती वेळ तळायचे?
याचा असं रंग बदामी कलरचा रंग येईपर्यंत तळायचे आहे दोन्ही बाजूने.
अच्छा, दोन्ही बाजूनी. हा.
हे वांगी आता झालेली आहेत मऊ आणि बदामी कलर आलेला आहे. आता मी हे काढत आहे.
वांग तळण्याचा असा खरपूस वास येतोय. वाव. अशा पद्धतीनं ही सगळी वांगी खरपूस तळून घेतायत. वांगी तर तळून झाली, आता काय करताय?
आता ही वांगी सोलून घ्यायची.
ही वांगी आता तळली ना, पण ती परत सोलायची.
हा. हा, त्याचा हे साल काढायचं असं.
हा, कसं दाखवा. अय्या, असं निघतं?
हे असं साल काढून घ्यायचं
हा.
अरे युट्यूब मध्ये
आणि मग बारीक करायचं.
अच्छा, असं आहे का?
हा,
मी पण करू का?
करा ना, थोडं गरम आहे.
हो का? मग हे काय झालेलं? बापरे, सगळं गरमच आहे.
हा, थांबा, मी तुम्हाला थंड हे घ्या, थंड.
हे थंड आहे. अरे बापरे.
तरी गरमच आहे, काढायचं.
हा, बघा, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
ठीक आहे.
हा.
बापरे, किती गरम आहे. आणि या ताई बघा किती पटापट सहज करतायत.
आपण जे तळलेले वांगे आहेत त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि आता याचा बारीक चुरा करत आहे.
हा. हो. अच्छा.
हा बारीक चुरा
हो, या प्रेशरने असा
प्रेशरने बारीक चुरा होत आहे.
हा.
मऊ झालेली वांगी बारीक चुरून घेणार.
हा.
ताई, आता फोडणीसाठी लागलेलं साहित्य: आलं लसणची पेस्ट, हिरवी मिरची, कापलेला कांदा, सांबार, कढीपत्ता, खोबरं, कोळंबी, काजू, शेंगदाणे, जिरं, मोहरी, हळद, कस्तुरी मेथी आणि नमक.
हा. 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 सांबारा म्हणजे कोथिंबीर ना?
हा हा, सांबार म्हणजे कोथिंबीर.
आणि हा जो कांदा आहे तो पातीचा कांदा.
पातीचा कापलेला, खोबरं सोललेलं, सुक्कं खोबरं नाही.
ओके. आणि हे खोबरं सुकं आहे? सुकं आहे ना, ओलं नाहीये. आणि हे काय म्हणलात?
हे ड्रायफ्रूटच आहे आणि बिब्यापासून बनलेलं आहे, त्यांना स्वाद चांगला येतो भरतासाठी.
काय म्हणायचं? गोडंबी.
कोळंबी.
अच्छा, मी खाऊन बघू का?
हा, खा खा, खायासाठी चांगली आहे.
सेम काजू सारखंच लागतंय. हा, फार टेस्टी हो, मला खूप वाटतं. अजून एक खाते.
हा
आणि हे शेंगदाणे तेलात तळलेले आहेत का?
हा हो, त्याला फ्राय करूया.
अच्छा, खाऊन बघू का?
हा, बघा बघा.
एकदम खमंग शेंगदाणा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, अगदी टेस्टी लागतोय.
आता आपण फोडणीला सुरुवात करूया. हे बघा तेल, तेल तापलं आता. आता मी काही सुरुवात करतो.
हो.
पहिले मोहरी, जिरं,
हा,
आलं लसणची पेस्ट,
आलं लसणाची पेस्ट घातली. ही एकदा बास.
हा बस, हिरवी मिरची
मिरची सगळी घेतली.
पूर्ण
आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं.
चांगलं फ्राय करा. खोबरं,
सुकं खोबरं आत्ताच घालायचं.
सुक्कं खोबरं पूर्ण,
हे किती वेळ परतायचंय?
ती पूर्ण बदामी कलर येईपर्यंत.
अच्छा, तुम्ही एवढी मिरची टाकली आहे, भरीत तिखट होईल ना?
नाही ताई, ते स्वादीनुसार आहे. आम्ही ते जे वांगे परतवलेले आहेत ना आणि तळून घेतल्याप्रमाणे ते फिक्के होतात, त्याच्या प्रमाणात मिरची आहे.
ते म्हणतायत वांगी तळून घेतल्यानंतर फिकी होतात, त्यामुळे मिरचीचं प्रमाण अगदी बरोबर आहे.
तर हे काजू,
हा,
बदाम,
बदाम पण आहे.
हा थोडी प्रमाण,
अच्छा, याच्यामध्ये काजू आणि बदाम एकत्र आहे.
कढीपत्ता आणि ड्रायफ्रूट गोडंबी.
हो, ही एवढी बास ना?
हा,
या टोपामध्ये किती किलो बनतं?
15 किलो पूर्ण.
15 किलो बनतं.
हा पूर्ण.
आणि मग ते संपलं की तुम्ही पुन्हा एकदा बनवता?
3 वाजता डबल डबल पुन्हा एकदा.
3 वाजता पुन्हा एकदा. अच्छा, हो.
35 किलो वांगे आहेत ना, तर 2 वेळेस खराब व्हायचं काम नाही.
म्हणजे या सगळ्या मिश्रणाचा इतका खमंग वास येतोय ना, काय सांगू. ओ, हे पदार्थ पाहूनच कळतंय की भरीत किती मस्त होणार आहे ते.
आणि हा हिरवा पातीचा कापलेला कांदा,
अच्छा, आपण आता सगळा घातलाय.
सगळा.
बापरे, हे किती ताकदीचं काम आहे. त्यांनी झारा सोडून ना सराटा घेतलाय आता. बापरे बाप. आता हे व्हायला किती वेळ लागतो?
बस 5 मिनिट.
5 मिनिटात झालं.
हा, थोडंसं लाल झाला आणि झाला.
लाल व्हायला पाहिजे, थोडा लाल झाला पाहिजे.
कांदा जास्त उद्याचं काम नाही. बस बस. आता याच्यात स्वादीनुसार हळद,
आता म्हणजे कांदा लाल झाला की हळद टाकायची.
हळद आणि हा कोथिंबीर, आमच्या इकडे समार म्हणतात,
हो, विदर्भात याला सांबार म्हणतात.
समार. आणि थोडी कस्तुरी मेथी चवीनुसार
हा हो,
आणि परतलेले शेंगदाणे.
अच्छा, हे आत्ता टाकायचे.
हा, आणि चवीपुरतं नमक.
वा. हा, कांद्याची पात अगदी बारीक झाली आहे आणि त्याला असा मस्त रंग आलेला आहे. हे बघा व्ह्युअर्स, हे मगाशी तळून सोलून स्मॅश केलेलं वांग आहे. आता हे भरतामध्ये जाईल. आता हे जे भरीत आहे ना, हे तेलाच्या फोडणीमध्ये चांगलं परतून घेणं खूप महत्वाचं आहे. ही स्टेप आहे ना, ही कधी स्किप करू नका, कोणतीही भाजी असली तरी, कारण याच्यावरतीच त्याची चव अवलंबून असते. दादा, हा ठेचा कसा बनवताय?
त्याच्यात हे मिरची भाजून घ्यायची तेलात, भाजून घ्यायची, थोडंसं थोडंसं त्याच्यात जिरं टाकायचं, लसण, अद्रक, बस.
मिरची तेलात भाजून घ्यायची. हा हा हा, हे पण तेलात भाजून घ्यायचं.
हा, नाही तेलात नाही, याच्यात टाकून द्यायचं कोळलं, बस.
अच्छा, म्हणजे आलं लसूण पेस्ट घालायची तळलेल्या मिरच्यांमध्ये.
हा, लसूण पेस्ट, हा, जिरं, मीठ, बस दोन्ही.
आणि काय घातले? जिरं, मीठ. आणि हे आता तुम्ही कुटताय, मग हा चांगला मस्त ठेचा तयार होईल का?
हो, एकदम.
बघा
हो हो, काही वांधा नाही.
मला. हे बघा व्ह्युअर्स, या ज्या मिरच्या आहेत ना त्या तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी आलं आणि लसूण घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं कुटून घेतलेलं आहे आणि त्याचा हा ठेचा आपल्याला भरिताबरोबर सर्व केला जाणार आहे. काय मस्त दिसतोय बघा.
आता हे भरीत झालेलं आहे. आता मी गॅस बंद करतो आणि झाकण ठेवून 5-10 मिनिटं ठेवतो आणि गरम गरम पुऱ्या झाल्या म्हणजे तुम्हाला मी खायला देतो.
हा, ओ येस येस येस, हो चालेल चालेल.
10 मिनिटात पुऱ्या गरम होतात.
कसा आहेस तू? कितवीत गेलास? अरे केवढा उंच झालायस तू. मागच्या वेळी निम्मा होतास, आता जवळजवळ दुप्पट झालायस. <laughs> Thank you. छान. वाव, बऱ्याच मोठ्या इंतजार नंतर हे भरीतपुरीचं ताट माझ्यासमोर आलेलं आहे. आता या ताटात काय काय आहे ते आपण पाहूयात. पुऱ्या दिलेल्या आहेत, भात दिलेला आहे, मस्तपैकी तळलेल्या वांग्याचं भरीत दिलेलं आहे, कढी दिलेली आहे, हे आपल्याला मुळा आणि काकडीचं सलाड आहे, लिंबाची फोड आहे, ठेचा आहे आणि मीठ आहे. हे सगळं स्टार्टिंगला आहे. याच्यानंतर जे संपेल आणि तुम्हाला लागेल तस तसं ते येतच राहतं. तुम्हाला कोणी विचारणार नाही एवढंच का खाल्लं, तेवढंच का खाल्लं. खात राहा, खात राहा, एन्जॉय the food. पुऱ्या चांगल्या जाडजूड आहेत, उगाच नाजूक साजूक नाही, दणकट काम आहे. आणि जाड आहेत म्हणून ते शिजल्या नाही आहेत असं नाहीये, व्यवस्थित झालेल्या पुऱ्या आहेत. आहा, हे भरीत यांनी काय हो त्याच्यामध्ये ती गोडांबी घातली होती आणि काजू घातले होते, ते दाणे दिसतायत. आहा, वा. अजून एक घास खाते, मला राहवतच नाही बाबा. ओ, तो मगाशी त्यांनी तो काजू घातला होता ना, तो मला सापडलेला आहे. ओ, हे बघा, खरंच या भरतामध्ये काजू काय, गोडांबी काय, शेंगदाणे काय, पौष्टिकपणाची नुसती रेलचेल आहे, रेलचेल. ची चव कशी आहे सांगू, सगळ्या स्वादांचा तिथे ना असा मेला भरलेला आहे, म्हणजे संमेलन आहे अक्षरशः. मला सांगते, त्याच्यात मला असा खोबऱ्याचा स्वाद येतो, त्यानंतर गोडांबीचा स्वाद येतोय, जिऱ्याचा येतोय, लसणीचा येतोय. मी मगाशी मिरचीबद्दल विचारलं ना, एवढी कशाला घालताय ना अशी तुकडे करून, पण ती ह्याच्यामध्ये इतकी जिरून गेली आहे की तिचं असं वेगळं अस्तित्व काही जाणवतच नाही. ती फार कॉम्प्लिमेंट करते या भरताला. तुम्हाला मी खरं सांगू का, अहो या स्वादांची तुम्हाला कल्पना यायची असेल ना, तुम्हाला घरी हे ट्राय करावं लागेल आणि तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला कळेल बापरे हे विदर्भातले लोक काय चवीचे आहेत, काय काय खातील. जबरदस्त. आता मस्त कढी टेस्ट करून सांगते. कढी एकदम खट्टी आहे आणि तिला हिंगाचा आणि कढीपत्त्याचा एकदम बेस्ट स्वाद आहे. हा कढी भात बरोबर ते वांग्याचं भरीत, ही ते काकडीची फोड, मुळा, आहा, आणि हा वरती ठेचा. काय बहारदार जेवण आहे. तुम्ही खरं सांगा, असं जेवण कुठे आपल्याला पुण्या मुंबईत मिळतं का? शक्यच नाही. आता कढी भात आणि भरीत हे कसं लागतंय ते सांगते.
कढी भात खातीये तोपर्यंत त्यांनी कढी, भरीत आणि ठेचा आणूनच ठेवलेलं आहे. कितीही का, अनलिमिटेड. आणि हो, या सगळ्याची किंमत किती हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, तर किंमत आहे फक्त 100 रुपये. पोटभर जेवा, समाधानाने जेवा. 100 रुपये द्या, मस्त आनंद घ्या. आता इथे कसं यायचं हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. नांदुराला तुम्ही आलात, Nandura रेल्वे स्टेशनच्या समोरच तुम्ही बाहेर पडलात की विशाल भोजनालय आहे. शिवाय त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतीये. तुम्ही जर का यायचं ठरवलं तर सरळ फोन करा, ते लगेच सांगतील की अहो नांदुऱ्यातनं या, रेल्वे स्टेशनच्या समोरच माझं विशाल भोजनालय आहे. आणि हो, मला यायचंय ना ते फक्त गुरुवारीच या. गुरुवारी सकाळी 12 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला या भरीत पुरी किंवा भरीत भाकरीचा आनंद घेता येईल. कारण ह्यांच्याकडे दर दिवशी अचाट अचाट मेनू असतात. ते काय काय आहेत ते तुम्हाला मी हळूहळू ओळख करून देणारच आहे. पण भरीत पुरी किंवा भरीत भाकरी खायची तर यायचं फक्त गुरुवारी. गणोदे साहेब, तुम्ही हे भरीत पुरीचं इतकं सुंदर ताट देऊन ना माझ्या आत्म्याला समाधान दिलंय, माझ्या हृदयाला समाधान दिलंय आणि माझ्या पोटाला समाधान दिलेलं आहे. खरोखर तुम्ही हे ना 100 रुपयात एवढं ताट कसं काय देता? तुम्ही त्याच्यामध्ये भरतामध्ये काजू काय घालता, गोडांबी काय घालता, दाणे काय घालता, जबरदस्त. इतक्या कमी पैशात एवढं छान अन्न तुम्ही लोकांना खाऊ घालताय, याबद्दल मी तुम्हाला Nandura भूषण हा पुरस्कारच देते.
धन्यवाद मॅडम.
<laughs> धन्यवाद.